Ashok Chougule सरांच्या फ्लॅटमध्ये होमस्टे स्वरूपामध्ये राहायची ही माझी दुसरी वेळ. सतत गेली कित्येक वर्ष प्रवास केल्यानंतर हॉटेल रूमची ॲलर्जी मनापासून मनात भिनलेली आहे. पण केवळ त्या एका कारणासाठी चौगुले सरांच्या होमस्टेमध्ये राहा असं मी म्हणणार नाही. म्हणलं तर प्रायव्हसी आहे, म्हणलं तर कन्व्हिनियन्स आहे आणि त्याहीपेक्षा ज्या प्रकारे या रूमचा लेआउट आहे की कमीत कमी दारं आणि जास्तीत जास्त जागा, यातनं एका मोकळेपणानं घरात राहता येतं. इथली स्वच्छता, सेवा, दर्जा हा आता दोन फेऱ्यांमध्ये सुद्धा खूप वाढत चालला आहे असं लक्षात येतं आणि तीच खरी होमस्टेची गरज असते. आपण जर कुटुंबासमवेत आलो, निवांत राहायचं आहे, गप्पा मारायची आहेत असा विचार असेल किंवा ग्रुपबरोबर यायचं असेल तर आपल्या घरी जशी अत्यावश्यक भांडी असतात तसं ठेवलं आहे. म्हणजे म्हणलं तर बाहेर जा, म्हणलं तर नको, अशी सगळी स्थिती आहे. अत्यंत सोयीची जागा तरीही सुरक्षितता, अत्यंत सुलभपणे येणं पण तरीही शांतता, अशा शब्दामध्ये या होमस्टेचं वर्णन करीन. एक गोष्ट नक्की की यापुढे जेव्हा जेव्हा कोल्हापूरला येईन आणि होमस्टे हा चौगुले सरांचा उपलब्ध असेल तेव्हा दुसरीकडे जाण्याचा माझ्या मनामध्ये विचारसुद्धा येणार नाही. नक्की येईल, तुम्हीही जरूर या.
Thank you sir.